नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Pratik Suryawanshi, महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय, जिल्हा जळगाव. शेतकरी बांधवांनो, मागच्या काही दिवसांमध्ये राज्यामध्ये अतिवृष्टी झाली होती, त्याचप्रमाणे सततचा पाऊस झाला होता. यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं होतं. महाराष्ट्र शासनाचे वेगवेगळ्या महिन्यांसाठी वेगवेगळे जी आर काढून सततच्या पावसाची जी काही नुकसान भरपाई अनुदान आहे ते शेतकऱ्यांना वितरित केलेलं होतं. आता फक्त राज्यातील अहिल्यानगर जिल्ह्याचं जे काही माहे सप्टेंबर म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये जे सततच्या पावसामुळे नुकसान झालं होतं त्यांना मदत करण्यासाठी एक नवीन जी आर आलेला आहे. त्या संदर्भातील आपण माहिती पाहूया. म्हणजेच अहिल्यानगर येथील शेतकऱ्यांना सप्टेंबर महिन्यामध्ये जो काही सततचा पाऊस पडला होता त्याचे पैसे आता भेटणार आहेत. त्या संदर्भाचा हा जी आर आलेला आपण पाहू शकता. हा जी आर महाराष्ट्र शासनाचा महसूल आणि वन विभागांतर्गत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. आपण पाहू शकता की अतिवृष्टी, पूर आणि चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे मागच्या काही दिवसांमध्ये नुकसान झालं होतं. त्याचप्रमाणे सप्टेंबर महिन्यातही बरंचसं नुकसान झालं होतं. त्या शेतकऱ्यांना डायरेक्ट रक्कम भेटणार आहे आणि ही जी रक्कम आहे ती आहे सत्याऐंशी लाख पाच हजार इतकी रक्कम देण्यात येणार आहे. आता आपण पाहूयात किती शेतकऱ्यांना भेटणार आहे आणि कशी भेटणार आहे, या संदर्भात आपण माहिती पाहूयात. शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकता की शासन निर्णयानुसार जो काय अहिल्यानगर हा जिल्हा आहे, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये जे काही नुकसान झालेलं आहे त्या नुकसान बाधितांची संख्या आहे एक हजार आठशे पंधरा म्हणजेच अठराशे पंधरा इतका शेतकरी बाधित झाले होते आणि या सर्व शेतकऱ्यांना भेटणार आहेत सत्याऐंशी लाख पाच हजार इतका निधी भेटणार आहे. ही छोटी अपडेट आलेली होती. मित्रांनो, ही रक्कम डायरेक्ट तुमच्या अकाउंटला येऊन जाईल काही दिवसांमध्ये किंवा येथेही असेल. अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेट्स, नवीन नवीन जी आर पाहण्यासाठी तुम्ही माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.